आ समू कशी खेळती, हस हस बर. आ आ आ आ आ आ आ समू कशी खेळती, कशी हसती. अयो मामाच्या घरी सोन्या देतोय आळस.
मामाच्या घरी.
का करती, का करती तू? फोन बाय बाय कर, बाय बाय कर. हांगासा हा. तर भावांनो बहिणींनो, समू, समूचे पप्पा, सोन्या, सोन्याची मम्मी <laughs> हे आले आहेत आपल्या घरी. तर हे बघा सोनूची मम्मीचं काय चालू आहे.
नमस्कार सगळ्यांना. तर आमचा चालू आहे बघा स्वयंपाक आणि मला लावलं माझ्या भाऊजाईना कामाला.
हा
तर तुम्हाला दिसू राहिलं मी किती काम करू राहिले, किती मोठा उंडा पिठाचा भिजू राहिले.
हा तरी तुम्ही म्हणता का माझी बहीण काम करीत नाही, असं बोलायचं नाही अजिबात.
मी कुठं गेले तरी काम करते.
हा आणि तुम्ही आता ती पीठ मळायला माझी बहीण बसलेली आहे म्हणून तुम्हाला असं वाटत असन का बहीण बसून राहती,
हा, पण बहीण बसून बी काम करते.
बहीण बसत नाही. हा आणि हे पहा उभ्या उभ्या नुसतं येड्यावानी करायचं काम चालू आहे.
आता येड्यावानी जाहीर नाही केलं.
नाही नाही, येड्याचं मत घेणं चालू आहे. खुद करते भाऊजाई.
हा
नाही, खुद करते ना, ना चुकलं माझं.
हा ननंद सगळे काम नंदाला करायला लावले आणि भाऊजाई फक्त नाही तई तई भाव
त्यांना काय वाटतं दादा, तसं नाही, मी सांगते त्यांना काय वाटतं असं कामाला लावलं ना दुसऱ्या वेळेस येणार नाही, पण मी येणार, मी येणार.
येणार. <laughs>
अहो मी तसं नाही आहे, गोड बोलून काम करून घेते,
तसंच आहे ते.
अहो
तोंड सांभाळते मी तुमचं जरा माहिती का? गोड बोलून काम करून घेता आलं पाहिजे माणसाला.
तसं नाही हे ताई, तुम्हाला पीठ मळायला लावलं आणि ती फक्त फोडणी टाकायचं काम करती.
मग
हा बरोबर, कसं बोलले
<laughs>
अहो फोडणी पण चांगला तडका देता आला पाहिजे, नाही तर मग त्याचा काही उपयोग नाही, चांगला लागत
बरोबर.
हा आम्हाला कळलं ना, तू फक्त फोडणी
नाही.
जाऊ द्या, जास्त बोलले तर डबल व्हिडिओ संपल्यावर शिवा खायला लागन.
टाकायचं काम करती. हा
जास्त नाही बोलत मी,
नाही ना,
बोला ना,
नाही मला बोलताच येत नाही जास्त.
बोला बाई, असं
आपल्याला भांडणं जमत नाही बहीण भावाला
हा
हा
असे. तर
परत कमेंट मध्ये ताई म्हणतील की ही बाई आगाऊच दिसती, सासूला तिकडं कामाला लावती, इकडं आल्यावर भाऊजाईल बोलती, हाय की नाही दादा?
नाही म्हणणार, आपल्याच बाजूने आहे सगळे.
कोणीच म्हणणार नाही, कसं काय म्हणून तुम्ही थांबा आता, तुम्ही बोला तोपर्यंत मी आले.
हा येडी हळद. तर चालू आहे पीठ मळायचं काम. अरे बाबो सोनूचे पप्पा आले. तर पीठ मळायचं काम चालू आहे. काय भाजी काय बनवणार ताई? बाबा कांदे भाजलेत, कढईत तेल बिल टाकून इकडे मसाले बिसले बटाटा बिटाटा
राम राम मंडळी, तर आमचा आज इथं दुसरा दिवस आहे.
तिसरा तिसरा
तिसरा आहे ना.
हा, परवा दिवशी श्रीरामपूरहून इथं आलो होतो रात्री.
श्रीरामपूरहून
काल जे तर शिर्डीला गेलो होतो आणि आज तिसरा दिवस आहे. तर आता मस्त सोनूची मम्मी आणि नानी स्वयंपाक करू राहिले.
सोनूची मम्मीच करू राहिली असं म्हणा.
नानी काय करू राहिल्या?
ती फोडणी टाकू राहिली.
हा,
दोघे दोघे मिळून. आता माया बहिणीबद्दल मी असं म्हणलं डायरेक्ट की बॉस तुलाच करायला लावून राहिले, तर कसं चुकीचा अर्थ निघतो ना.
हा
कोणाचा भाऊ ज्याच्या त्याच्या बहिणी कुणाच बोलतो बघा ते.
जाई ना, बोला ना, आपल्याला काय फरक पडत नाही.
तो भाऊ कोणाकडून बोलतो? तो ऐकूनच बोलतो ना, तोहीच बाजू घेतो ना. मग चुकीचे असो का बरोबर असो.
नाही, पण आम्ही चुकतच नाही.
नाही नाही, तुम्ही ते कसं आहे, सगळे चुकीचे पुतळे, पण तुम्ही आल्लक जरा
चुकीचे आम्ही कष्टाचे पुतळे.
हं? हा.
कष्टाचे नाही, तुम्हाला जरा तुम्ही आल्लक हुशार, अति हुशार आहे तुम्ही.
असं का?
हा,
अ दादा तसं नाही, अहो ते कोणत्या बी कारणानं पण आपल्या हुशार म्हणले.
बर बर बर, हे महत्वाचं आहे.
हा.
तर मस्त एन्जॉय करतोय आम्ही दोन दिवसापासून, भारी वाटतंय एकदम.
अहो हे बघा, मी कशाला गेले होते, फोडणीला मसाले टाकायचे म्हणून गेले
हम्म.
हा, आणि तुम्ही आमच्या व्हिडिओत बी पाहत असाल नेहमी.
होते, अंबारी मसाला.
आता ही काही जाहिरात नाही बरं का.
अंबारी नाही बर का.
नाही.
हा अंबारीचा कांदा लसूण मसाला आहे, एक नंबर चव आहे.
हा
हा मिरची पावडर, हळद कशाला बी टाका,
आणि सगळीकडे वापरला जातो.
हा आणि ह्यो एक
मस्त चव येते.
हा, याला गुलाबजामुनला पण याला वापरू शकता,
हे.
हा.
याला शिरा जरी करायचा असला तरी वापरू शकता.
आणि
हा, असं उलट डोकं झालं फक्त तुमचं चालू शकतो.
आणि मसाल्याचं नाव पहा किती भारी आहे, संगमनेरी झटका
संगमनेरी झटका.
नगरचा.
संगमनेरला बनतो का हा?
हा
हा,
हा
आपण बी घेऊ जाताना.
तर ह्यो गरम मसाला आहे, चांगला आहे ह्यो.
हा,
हा, मस्त भाजी होती.
फोडूच नको मग ते दी त्यांना.
नको नाही ना, भेटत असेल ना इथं गावात भेटत असेल ना तुमच्या.
नाही ना, आम्ही तिथे घेऊ ना
मग जाय ना, इथून नेला गावातून नेला, काय फरक पडत?
नाही,
म्या बहिणीला द्यायचं का बहिणीच घेऊन जायचं?
बहिणीचं खाल्ल्याला चांगलं नसतं म्हणते मग.
आपण मला बहिणीला द्यायचं असलं मग.
ते आहे म्हणा.
तर दाजी चांगले आपले,
हा
हा.
समजूतदार आहे दाजी, त्याच्यामुळे आपले सगळ्या ठिकाणावर आहे.
मग
हा,
अहो तसं नाही भाऊ, आपण समजून घेतलं यांना दोघा बहीण भावंडांना, म्हणून सगळं चांगले.
आपण आहे पण आपला मोठेपणा कशाला सांगायचा, बरोबर आहे की बाबा तुम्हीच हुशार असं आहे ना ते.
कसं म्हणा भाऊ, पण हुशार म्हणले याच्यात आम्हाला मोठेपणा आहे.
हा. मग आम्हाला मोठेपणा आला.
हा
तर बटाट्याची भाजी आज आहे ना,
हा
हा, बटाट्याची भाजी, चपात्या याचे ना.
बटाट्याची भाजी चपात्या,
बाजरीची भाकरी का बरं नाही केल्या?
सोनूचे पप्पा यांच्याकडे ध्यान करा. आपण अं, कोणती बी भाजी केली, एक नाही तर दोन कांदे, त्याच्या प्रत्येक भाजीला पाच कांदे चुलीत भाजले. कसे भाजलेले येत ते
मग भाजी बी तशी चविष्ट राहती.
कांदे तेवढे भारी भाजले का?
कांदे भाजून केली का भाजी का?
भाजलेले का?
तूप भाजले काय
हे असे दाखवले तिने, मी बघा ना असं कांदे भाजून घेतले आणि मग मिरची तयार आहे का परतून घेतल्या, तेल टाकू टाकू परत.
हा, हे कांदे दाखवा जरा.
तर त्यांनी लयच चवदार भाजी लागते.
हा,
हा
काल बी आपण ती आमटी खाल्ली, आमटी खाल्ली
उडदाचं वरण
मग रात्रीचं मटण कसं काय झालं?
एक नंबर.
मस्त होत.
आणि जे आहे ना बनवण्याची पद्धत राहते. आता आपण तुमच्यासोबत बी आमच्या घरी बी खाल्लं तुम्ही, आपण बाहेर बी खातो मटण.
हां,
जी जी पीचची चव राहते ना फोडीची, ती काल ऑथेंटिक होती एकदम ओरिजिनल.
ती तुमच्या तिथं
नाही, आपण काय करतो, मटण असो चिकन असो, आपण आहे का कुकरमध्ये शिजवीत नाही.
हा बराबर आहे.
त्यांनी चव जाते असं म्हणते.
हा
बरोबर.
त्याचा जीव कोण तो काहीतरी आहे ते.
हा, कुकरमध्ये शिजवीत नाही आपण, पातेल्यात शिजवतो आणि चुलीवर बनवतो.
हम्म. बरोबर आहे.
सगळ्यात महत्वाचं.
तर रात्री जे मटण होतं ते एक नंबर होतं. आता काय झालं, काल सकाळी <laughs> काल सकाळी पोहे आणि शिऱ्याचा नाश्ता होता.
दाजी दोन नंबर धंदा नाही ना आपला. <laughs>
मग न्याहारी करायला काही
हा,
शिरा पण छान झाला होता ना?
वापसा नव्हती पोटात.
शिरा पण छान झाला होता ना?
शिरा पण छान होता, तुपात होता ना,
तुपात.
गावरान तुपात होता.
भारीच राहणार आहे गावरान तुपात.
आपल्याला परत तूप न्यायचंय.
हम्म, आहे का रे?
आता किती तूप?
हा.
अर्धा पाव किलो असा पण मग बघा दाखवा ना किती
दोन एक किलो दिला असतं ना तुम्ही तर
कुठे?
मी म्हणलं
लय चांगलं झालं असतं.
दिलं असते, पण काल प्रसाद केला ना ते किती
हा हा
त्यांनी संपलं.
टाकलं एवढं करावं लागन मग.
हे बा, अर्धा पाऊन किलो असं. मग कर ना.
होईन का?
हा
हा थांबा थांबा थांबा, मी मग काय बाहेर काढून ठेवते.
एक किलो जरी निघला आणखी आपलं सुरुवातीच लागतं.
हे बघा एवढं आहे.
हा,
तुमच्या तुपाची चव आणि तुमच्या तुपाची सवताच येत नाही.
हे बघा भावांना बहिणींना, तुम्हाला खोटं वाटत असेल का बा, मस्त नुसतं मलाईचं तूप आहे.
परत याचं अर्धा किलोच्या आसपास तूप निघन.
हा मलाईचं तूप आहे फक्त.
तर मग काढा ना तेवढं.
हा
हा हा.
मागच्या वेळेस दोन किलो तूप घेतलं होतं, त्यातलं अर्धा एक किलो असेल आता.
हा, काढू ना.
हो, म्हणजे खातोच आम्ही. पांढरा भात केला त्याच्यावर तूप, काही केलं त्याच्यावर तूप, तुपाशी.
आणि तुपाची क्वालिटी आणि क्वांटिटी कसं काय ते सांगा ना.
तुम्ही खरं तर ते ऑनलाईन द्यायला पाहिजे. तुम्हाला एवढे गिरायक येतील म्हणजे चव बसली भारी. ज्या ताईंनी घेतलं ना तर दुसऱ्या वेळेस ती घेणार म्हणजे घेणार शंभर टक्के
ज्यांना जे गावरान तूप खाल्लं ना ते दुकानचं तूप कधीच खाणार नाही.
खाणार.
त्याला चवच येत नाही त्या डालडा तुपाला.
वास बी नाही, तो सेंट राहतो ना एक,
हम्म, हम्म.
आणि चव पण नाही
आणि चव बी नाही. तर आम्ही फार सुरुवातीला जे आहे ना दुकानचे डबे वापरायचो, अलग अलग ब्रँड, गोवर्धन, सरस्वती बिरस्वती, तर ते आम्ही चकच बंद केले.
हा, ते डालडा तूप राहतं. हां, गंगा जमुना सरस्वती.
हा, एकदा मध्ये तूप नव्हतं तर आम्ही म्हशीचं घेतलं आमच्या गावाला.
हम्म.
पण तुमच्याकडचं जे तूप तूप आहे ते एक नंबर आहे.
त्याची चव नाही.
आपलं तूप आहे का हे? हे मस्त जर्शी गाईचं आहे, पण आहे का आपण दुधाचं तूप नाही तयार करीत, आपण त्याचं नुसती मलाई काढितो.
हम्म.
फक्त साय
साय काढता तुम्ही दुधात आणि ती साठवून ठेवता.
साय फक्त दुधाची सा साठ, हा त्याचं तूप राहतं ते, त्याच्यामुळे ते गरेदार तूप तयार होतं.
हम्म. आणि ते ज- काही काही तुपाचा थोडा जळाल्यावर जळाल्यावर वास येतो ना,
तसं काहीच नाहीये
हम्म, तसं अजिबात नाही.
ते काय तशी भानगड नाही तुमच्या तुपाची.
ताई.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
तर यांच्याकडचं तूप आम्ही जवळजवळ आता म- दोनदा दोन दोन लिटर आहे ना,
हा, एकदा पहिल्यांदा दोन किलो आणि आता त्या दिवशी दोन किलो.
दोन किलो चार किलो तूप खाल्लं आणि आता आज आता लिटर भर अवेलेबल आहे, तर घेऊन जाणार आहे.
हम्म.
एकच नंबर चव.
तूप, हा, तूप खाल्लं तर लगेच रूप येत नाही बरं पण.
नाही, तुपाचा आणि रूपाचा काही संबंध नाही राहत, पण अं, तुरीचं वरण ज- ज्यावेळेस राहतं ना
<laughs> हम्म.
तुमचं तूप राहतं.
त्यावेळेस तूप पाहिजे, आणि तुपाशिवाय मजा नाही वरणाची.
हो,
नाही,
फिक्कं वरण, चपाती, भात एक नंबर.
एक नंबर होत. हा, तर असं चालू आहे स्वयंपाकाचं काम.
हे बघा, मी पुडी फोडलीच नाही मग.
झालं माझं पीठ भिजून,
हा, पुडी फोडू नको ती, त्यांना देऊन टाक.
माझं पीठ भिजून झालं बघा.
हम्म. पीठ बीठ भिजून झालं तर.
वाटेत ठेवा तसं तसंच पीठ.
ताई टाका ना भाजीला, आपण दुकानातून घेऊ ना.
नाही नाही.
नाही नाही टाका ते टाका ना, आणू ना.
दाजी देतील ना, दुकानातून घेऊ.
हा
मोठी मोठी घेऊन देतील ना ते.
आणि नाही नाना बोलून सांगायचंय मला, आमच्या सोनूला गावातून भेळ आण.
हा भेळ आणायची.
हा
तो आपल्या दोघांना जायचंय, आपल्याला बी काय माहित, आपण येताना भेळ घेऊन.
बर, यांच्याकडं भेळ भारी भेटती आणि ते आमचे पाहुणेचे भेळचे दुकानदार.
ओके, चालतंय. हां, भेळीचे दुकानदार.
हो, तुम्ही गेले का तर याच्यापेक्षा मोठा पुडा आणा.
हा
हां
पुढे आपल्याला
हा घेतो ना.
हां, चालन चालन.
चालतो ना, टाकी ते थोडा थोडा.
ओके, तर असा आमचा सकाळचा ब्लॉगचा व्हिडिओ होता. तर सोनूचे
आणि नाना बोला विनंती आहे की रोज ब्लॉग टाका जा, असे आमुषा पौर्णिमेला नका टाका जाऊ.
तुम्हाला माहितीये का, आमच्यापेक्षा पण तुमच्याकडं वातावरण खूप छान आहे सगळीकडं, निसर्गरम्य आता म्हणतात,
हा
<laughs> अजून एक ते काय कॉम कॉम्प्युटर.
भारी वाटतं मस्त असं पाणी जातं दारापुढूनच, पाटाचं पाणी जातं, छान वाटतं. तर सकाळी सकाळी तुम्ही दाखवायला पाहिजे.
ओके, ताईच्या आणि दाजीच्या विनंतीला मान देऊन दररोज एक ब्लॉगिंगचा व्हिडिओ टाकण्यात येईल.
हा, ह्या टायमापर्यंत खरंच टाकायला पाहिजे.
टाकाच काय राहतं, आता सवय लागून जाते. आता आमची हा
जेव्हा आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढत होतो ना, तर आमच्या
हम्म.
त्याला म्हणजे सगळं माहिती या गोष्टी, ते आमचे गुरु आहे दाजी.
इकडचे नाही नाही हा
नाही नाही.
प्रॉब्लेम काय आहे,
नाही गुरुच
<laughs>
आळशी आहे जास्तीत दाजी, खरं मी सांगू राहिलो तुम्हाला. कारण हा
आम्हीच आळशी होतो.
हम्म.
ओम दादा आहे ना जालन्याचे, त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही ब्लॉग काढा. तर आम्हाला एवढं दडपण येते त्या ब्लॉगचं किती.
नाही हा आपण जसं प्रत्येकाचे उपकार आहे आपल्यावर, बरोबर आहे. आता
हम्म.
हो,
इथपर्यंत आलो ना आपण तर प्रत्येकाचे उपकार आहे. पहिल्यांदा तुम्ही निलेश भाऊ, मी, आपण सोशल मीडियावर आलतो, मध्ये सोडून दिला आम्ही.
हम्म.
नंतर मग रील व्हायरल झाल्या, मग नुसते रील बनवायचो. ओम दादा काय म्हणले की बाबा दोन पैसे बी आले पाहिजे ना, हे नुसते कॉमेडी व्हिडिओ काढून
हम्म. हम्म. काही उपयोग नाही.
पोट भरत नाही.
हा, आणि चार चौघ बी विचारते ना, हे व्हिडिओ काढतो तुला काही येतं का नाही, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
मग आम्ही तेव्हा काढायचो व्हिडिओ, पण लहान लहान राहायचे, दोन मिनिटाचे तीन मिनिटाचे ब्लॉग आपले. तो म्हणला की याचे काही पैसे मिळत नसते काही नाही, जरसे मोठे बनव आठ मिनिटाच्या पुढचे.
हम्म.
मग ओमदादाचं ऐकून आम्ही बनवायला लागलो, तर मग दर महिन्याला काही ना काही पगार येतोय आम्हाला बी सध्या, तर बरोबर आहे का नाही?
हम्म. बरोबर. हां, तर चांगलं आहे, त्यांचे विचार पण ऐकण्यासारखे आहे त्यांचं.
जे आहे ते त्यांच्यापासून काय लपवायचं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे का ते पुढं चालले तर मला बी म्हणतात का तू बी आमच्या संग चाल.
येते सगळ्या जगाला माहिती युट्यूब मधून येते पैसे. नाही तुम्ही पुढेच आहे.
नाही
तुम्ही पुढे आहे, तुमच्या माग माग आम्ही.
हा फक्त मग काय म्हणते टाकत जा व्हिडिओ, ते सांगू राहिलो मी.
नाही नाही. हां,
पुढं जर मागाचा प्रश्न काय,
नाही तुमच्या सोबत घेऊन चालले मला असं म्हणून राहिलो उलट मी.
हा तेच म्हणून राहिलो मी,
हां, तर
आणि असं वाटतं आपण केलं ना तर समोरच्यांनी पण ते केलं पाहिजे.
हां हां हां
बरोबर आहे. मजा येईन जास्त की बाबा नाना भाऊ बी काहीतरी
म्हणजे
हा
करू राहिले, आपण बी काहीतरी करू राहिलो.
बरोबर आहे.
चलेगा चलेगा.
तर मग आता आळस नाही करणार ना, वचन द्या माझ्या बहिणीला,
बापरे
नाही नाही, आळस नाही करणार अजिबात बस.
रोज ब्लॉग राहील,
नाही करणार.
रोज रोज
होत ना दादा, दहा मिनिटाचा सहज होतो.
हाँ,
हा रोज ब्लॉग राहील, वचन द्या माझ्या समोर.
अशी चक्कर आहे.
मेरा वचन ही मेरा शासन है.
हा.
<laughs> तर नमस्कार, राम राम भावानो बहिणीनो.
तर असं आहे.
हा आमचा ब्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
चला, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.
राम राम.